नमस्कार मित्रांनो, उदे ग अंबे उदे कथा साडेतीन शक्तिपीठांची ही मालिका येत्या अकरा ऑक्टोबरपासून सायंकाळी साडेसहा वाजता स्टार प्रवाह वाहिनीवर प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या पौराणिक मालिकेची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहताना दिसतात. या भव्यदिव्य मालिकेत अभिनेत्री मयुरी कापडणे ही आदिशक्तीच्या रूपात भूमिका साकारणार आहे. तिच्यासोबत अभिनेता देवदत्त नागे हे शंकराच्या भूमिकेत झळकणार आहेत. तर आज आपण मयुरी कापडणे हिच्या खऱ्या आयुष्याबद्दल काही गोष्टी जाणून घेणार आहोत. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी बघायला मिळतील. मित्रांनो, मयुरी कापडणे हिने दोन हजार एकवीसमध्ये आलेल्या तेरी लाडली मै या मालिकेत बिट्टी हे मुख्य पात्र साकारले होते. तिचा जन्म वीस जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये पुणे, महाराष्ट्र येथे झाला. मयुरीच्या वडिलांचे नाव ईश्वर कापडणे असे आहे. मयुरीने सरस्वती या मराठी मालिकेत रेणू हे मुख्य पात्र साकारले. त्यानंतर तिने घाटगे आणि सून, माझा होशील का, देवा श्रीगणेशा, सख्खे शेजारी या मालिका गाजवल्या. एवढंच नाही तर मयुरीला प्रेमवारी या मराठी चित्रपटातील भूमिकेसाठी दादासाहेब फाळके पुरस्कार देखील देण्यात आला. अभिनेत्री मयुरी कापडणे ही खऱ्या आयुष्यात अजून तरी सिंगल आहे. तर मित्रांनो, तुम्ही उदे ग अंबे उदे ही मालिका बघण्यात उत्सुक आहात का? कमेंटमध्ये नक्की सांगा.